हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच रहा. जय खानदेश सगळ्यांना. तुमचे सगळ्यांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत वाटाणा भात. तर त्यासाठी रेसिपी पाहून घेऊया. छान तांदूळ घेतलेला आहे, त्याला 2-3 पाण्याने धुवून टाकायचा आहे. नंतर आपण पाणी घेऊन त्यात भिजू घालणार आहे थोडासा. आता वाटाणे भातसाठी आपण घेतलेला आहे वाटाणे, खूप सारे हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि खडे मसाले घेतलेले आहेत आणि लसूण घेतले आहे. आता जे आपल्याला खडे मसाले टाकायचे आहेत त्यांना आपण जाडसर कुटून घेऊया. तर खलबत्ता घेतला आहे, त्यात ते मसाले टाकून घेऊया, लसूण टाकून घेऊया आणि मिरच्या टाकून घेणार आहोत. तुम्हाला आवडीनुसार आणि चवीनुसार जितकं तिखट हवं असेल तितकं तुम्ही टाकू शकतात. मी इथे 4-1 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि छान आता याला आपण कुटून घेऊया. वाटाणे भात हा चवीला छान लागतो आणि उत्कृष्ट अशा पद्धतीने दिसतोही आणि लहान मुलांनाही खूप आवडतो. तर चला तर मग आता याला आपण कुटून घेऊया. छान असं जाडसर कुटून घ्यायचं आहे आपल्याला. ॲड असे जाड मसाले पण टाकायचे आहेत दुसरे, म्हणून मी जाडसर मसाला मस्त कुटून घेतलेला आहे. आता एका या प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. छान आता आपण गॅस ऑन केलेला आहे, त्यावर छान असं काही पण कढई किंवा पातेलं जे तुम्हाला ठेवायचं असेल ते ठेवून घ्यावं आणि त्यात नंतर तेल टाकून घेऊया आपण. आता आपण यात ॲड करणार आहोत खडे मसाले टाकणार आहोत आपण. त्यासाठी फुल म्हणजे दालचिनी घेतलेले आहे, तमालपत्र घेतले आहे, 2-3 लवंग, मिरी. तुम्हाला जे कोणते मसाले टाकायचे असतील ते तुम्ही टाकू शकतात. आणि आता आपण जे वाटण केलेलं होतं हिरव्या मिरचीचं ते आपण टाकून घेणार आहोत. छान ते फ्राय झाल्यानंतर आपण त्यात सगळा वाटाणा टाकून घेणार आहोत. वाटाणे भातसाठी वाटाणा हा छान निवडावा आणि हिरवा असेल कोवळे वाटाणे निवडावे, त्यासाठी छान लागतो, त्यामुळे चव. आता त्याला छान फ्राय करून घेणार आहोत. वाटीभर तरी वाटाणे टाकावे त्यात वाटाणे भातमध्ये. आता त्याला छान फ्राय होऊ देऊया. आता यासाठी आपण घेतलेला आहे माझ्या मसाल्याचा डब्बा. पहा किती सुंदर, आणि आपला हाच खजिना असतो मसाल्याचा डब्बा, म्हणजे स्वयंपाकघरात जास्त वापरला जातो आणि रंगीबेरंगी दिसतात ना मसाले. चला तर मग आता आपण ह्या रंगांनी आपण छान आपला पुलाव तयार करूया. त्यासाठी जिरं मोहरी टाकून घेतलेले आहे. थोडा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे किंवा गोडा मसाला तुम्ही टाकू शकतात. तुम्हाला जो मसाला आवडत असेल तो तुम्ही ॲड करू शकता. आता आपण जो तांदूळ भिजू घातलेला होता तो त्या यात घालणार आहोत आपण.
हळूहळू सर्व तांदूळ आपण घालणार आहोत. तांदूळ घातल्यानंतर आपण त्याला सर्व एकजीव करून घेणार आहोत, जेणेकरून तो मसाला आणि वाटाणे सर्व एकत्र व्हावेत. छान असं आपलं सर्व कालवलं गेलेलं आहे मिश्रण. आता मी यासाठी गरम पाणी ठेवलेलं होतं एका पातेलीमध्ये. गरम गरम पाणी टाकल्यामुळे फोडणी किंवा आपली भाजी किंवा सर्व काही पदार्थ छान लागतात. आणि वाटाणे भातमध्ये गरम पाणी यासाठी टाकलेलं आहे की ज्याच्यामुळे लवकर उकळेल आणि जो फ्लेवर आहे तो नेहमी असं टिकून राहील, म्हणून गरम पाणी आपण ॲड करून घेणार आहोत. पहा तर मग आपलं सर्व टाकलं गेलेलं आहे. आता यात आपण मीठ घालून घेऊया. वाटाणे भात छान लागतो, त्यासोबत आपण दही किंवा जे आपण सलाड बनवतो ते तुम्ही टाकून खाऊ शकता त्यासोबत. आता मीठ टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं लिंबू आपण पिळून टाकून घेऊया त्यात. छान सर्व एकत्र झाल्यानंतर आता आपण याला थोडंसं झाकून घेऊया. झाकल्यानंतर अधूनमधून थोड्या वेळानंतर आपण चेक करत राहायचे. 10-15 मिनटात आपला वाटाणे भात हा तयार होत असतो. पहा तर आता एकदा आपण चेक करून घेऊया. छान असा मोकळा मोकळा भात तयार झालेला आहे. आणखी 5 मिनटं फक्त थोडंसं मंद आचेवरती असू द्या. त्यानंतर आपला मोकळा मोकळा पूर्ण भात असा छान शिजणार आहे. आणखी 5 मिनटासाठी आपण झाकून घेतलं आहे. चला तर मग आपला वाटाणे भात तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हीही रेसिपी बनवा आणि पटकन बनवून खा. चला तर मग.